अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चार डिसेंबरला आहे दत्तजयंती. तर आपण दत्तजयंती कशी साजरी करायची त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दत्त महाराजांचा जन्म कसा झालेला आहे, तर बघा आपल्या सर्वांना माहिती आहे की अत्री ऋषी आणि अनुसया हे किती मोठे तपस्वी होते आणि पण अनुसया किती पतिव्रता होती हे सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे देवलोकातसुद्धा याची चर्चा होत होती. तर एक वेळेस नारद मुनींनी तिची स्तुती करत सर्वांना तिची किती किती पतिव्रता आहे ते सर्वांना ते सांगत होते, तिची स्तुती करत होते. तर हे ऐकलं माता पार्वती, त्याच्यानंतर माता लक्ष्मीने आणि माता सरस्वतीनं. म्हणजे त्यांना असं वाटलं की आपल्यापेक्षाही इतकं पवित्र कोण आहे, म्हणून मग त्यांनी आपापल्या पतींना सांगितलं की तुम्ही जाऊन अनुसयेची परीक्षा घ्या. तर ब्रह्मा विष्णू महेश हे तिघांनी पिही तिघांनी साधूचा वेश घेतला आणि ते तिच्या घरी गेले. तिच्या घरी गेल्यावर त्यांनी तिला म्हटलं की आम्हाला खूप भूक लागली, आम्हाला जी काहीतरी जेवायला दे. मग ते त्यांनी तिनं त्यांना आतमध्ये बोलवलं, बसायला दिलं, ते त्यांना बसवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी एक अट घातली. ब्रह्मा विष्णू महेश यांनी अट घातली, आम्हाला निर्वस्त्र होऊन तू आम्हाला जेवण वाढायचं आहे. आता पतिव्रता एवढी अनुसया, मग तिला असं वाटलं की आपण निर्वस्त्र होऊन यांना जेवण जर वाढलं तर आप आपल्या पतिव्रत्याला भंग लागू शकतो. तर त्याच्यानंतर परत आणि आपण जर त्यांना जेवण नाही वाढलं तर हे एवढे भुकेले आपल्या घरातून तसेच परत जातील. मग काय करावं तिला असा विचार पडला. तर तिने एका कुंडातलं गंगाजल घेतलं आणि त्यांच्या अंगावर ते शिंपडलं आणि ते बालरूपामध्ये आले. ब्रह्मा विष्णू महेश ते बालरूपामध्ये आले. त्याच्यानंतर तिनं त्यांना स्तनपान करवलं आणि त्यांना झोपी घातलं. त्याच्यानंतर वरती माता लक्ष्मी, माता पार्वती, त्याच्यानंतर माता सरस्वती यांना विचार पडला की देव अजून परत वापस कसं का नाही आले. मग त्यांना ही बातमी कळाली. त्याच्यानंतर लगेच त्या धावत आल्या. तर त्या धावत आल्यावर अनुसया मातांनी परत त्यांना त्यांचं मूळ रूप दिलं. ब्रह्मा विष्णू महेश यांना त्यांचं मूळ रूप दिलं. त्याच्यानंतर ते त्यांनी त्यांच्यावर खुश होऊन म्हणजे त्यांना तिला आशीर्वाद दिला अनुसया मातेला की आम्ही परत तुझ्याच पोटी जन्म घेऊ म्हणून. तर असा हे ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे दत्तात्रयांचा जन्म झालेला आहे अनुसयाच्या पोटी. त्याच्यामुळे आपण त्या दिवशी काय सेवा करायची आहे, दत्तात्रयांचा जन्म कसा साजरा करायचा आहे त्याची माहिती बघणार आहोत. तर बघा, दत्तांचा जन्म हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झालेला आहे आणि आपले स्वामी समर्थ महाराजसुद्धा एक दत्त महाराजांचाच अवतार आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा त्या दिवशी सेवा करायला विसरू नका. तर का काय करायचं आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आता तुम्हाला जर सेवा करायची आहे, तुम्हाला पूजा मांडायची आहे, तुम्ही पूजा मांडू शकता.
म्हणजे एक छोटीशी पूजा मांडायची आहे. चौरंगा पाटावर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करून तिची पूजा मांडा. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून अष्टगंध वगैरे लावून त्याची हार वगैरे घालून चौरंगा फोटो ठेवायचा, कलश मांडायचा, त्याच्यानंतर छोटीशी एक पूजा मांडायची. आणि त्या दिवशी आपल्याला सर्वांना दत्तजयंतीचा उपवास असणार आहे, म्हणून तो उपवास असल्याच्यानं आपल्याला स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे आणि ग्रंथाला पण नैवेद्य दाखवायचा नाही आहे, कारण त्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचा समाप्ती होते, आपल्याला दुसऱ्या दिवशी समाप्ती करायची आहे. तर पूर्ण छानशी अशी पूजा मांडली की त्यांची सेवा करायची. सेवा काय करायची आता, सेवा म्हणजे बघा दत्त महाराजांची स्तुती सर्वात प्रभावी ही सेवा आहे. दत्त महाराजांना आपण त्यांची जे स्तुती केली तर ते आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात, त्याच्यामुळे त्यांची स्तुती त्या दिवशी वाचायला विसरू नका, ऐकली तरीही चालते. त्याच्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गुरुचरित्रामधला तुम्हाला चौथा अध्याय त्या दिवशी वाचायचा आहे. म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला दत्त महाराजांचा जन्म होतो त्याच वेळेस तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तुमच्या घरी जिथे पूजा मांडलेली आहे तिथे बसून, आता पूजा मांडलेली आहे तिथे बसा, नाही मांडली तरी चालते, कारण स्वामी महाराजसुद्धा आपले दत्त स्वरूपच आहेत. तुमच्या देवघरात त्यांचं वास स्थान आहे तर तिथे बसूनसुद्धा पूजा केली तरी चालते. तर गुरुचरित्रामधला चौथा अध्याय वाचायचा. आता हा अध्याय कसा वाचायचा, पूर्ण अध्याय वाचून घ्यायचा नाही आहे, तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की अध्याय कुठपर्यंत वाचायचा आहे. त्याच्यानंतर बघा विष्णू सहस्रनाम त्या दिवशी आवर्जून वाचायचा आहे. विष्णू सहस्रनाम, कारण त्या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश तिघांचाही जन्म झालेला आहे. तिघांचा जन्म म्हणजे हे दत्त महाराज, त्याच्यामुळे विष्णू सहस्रनाम त्या दिवशी वाचायला विसरू नका. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा त्या दिवशी सेवा कराय श्री स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा त्या दिवशी सेवा करायची आहे. आता ते ती त्यांची काय सेवा करायची, तर आपली जी काही सेवा आहे ती रोजची तीच करायची आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत याचा पूर्ण एक पाठ म्हणजे एक पारायण तुम्हाला पूर्ण करायचा आहे. एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आता तुमची नित्यसेवा वेगळी झाली आणि ही दत्त जयंतीनिमित्त तुम्ही सेवा करत आहात, त्याच्यामुळे ही सेवा वेगळी झाली. दोन्ही से सेवेला एकत्र आणू नका. नित्यसेवासुद्धा वेगळी करायची आणि ही सेवासुद्धा तुम्हाला वेगळी करायची आहे. आता अकरा माळी जप जर केला तर तुम्ही म्हणता आम्ही आमचा अकरा माळी जप झालेला आहे, पण तुमची ती नित्यसेवा आहे. दत्तजयंतीनिमित्त तुम्हाला वेगळी सेवा करावी लागणार आहे. तर असं तुम्हाला सेवा करून त्याच्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे. पंचोपचार आरती करा. त्याच्यानंतर त्या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, तर त्या दिवशी नैवेद्य फराळाचाच दाखवायचा आहे, कारण त्या दिवशी उपवास असतो, त्याच्यामुळं फराळाचाच नैवेद्य दाखवा. स्वामी महाराजांना सुद्धा त्या दिवशी दत्तजयंतीचा उपवास असतो, त्यांना त्या दिवशी अन्नाचा नैवेद्य दाखवू नका.
तर फराळाचा नैवेद्य दाखवायचा, पूर्ण आरती पंचोपचार करून घ्यायची आणि दत्त महाराजांचा भरभरून असा आशीर्वाद घ्यायचा, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर कोणते संकट, कोणते दुःख येणार नाही आणि तुमचं कुटुंब सुरक्षित आणि सुखी राहील याचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुमच्या मनातली काही इच्छा असेल तर दत्त महाराजांना मागू शकता तुम्ही. तर अशी ही दत्तजयंती तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये साजरी करायची आहे. आता दत्तजयंती आपण साजरी करतोय, पण आपण गुरुचरित्राचं पारायण त्याची समाप्ती कशी करायची आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.